पहिला दिवा लागता दारी, सुखाचे किरण येती घरी. पूर्ण होत तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा, तुमची स्वप्न. तुम्हा सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि हा व्हिडिओ आहे धनत्रयोदशीच्या दिवशीचा. तर फराळाला सुरुवात झाली होती आणि पहिला फराळ हा गोडापासूनच बनवायचा असतो. जे कोणताही गोड पदार्थ बनवला की मग समोरचा सगळा फराळ बनवायसाठी काही वाटत नाही, परंतु पहिला कोणताही जरी म्हणजे बालुशाही बनवा किंवा शंकरपाळे बनवा किंवा बुंदीचे लाडू, रव्याचे लाडू, काहीही बनवलं तरी पहिली सुरुवात ही गोडापासूनच होते. आणि तसंच आज बुंदीच्या लाडूपासून सुरुवात झाली. तर वैष्णवीने छान बुंदा काढून घेतला, म्हणजे तिला बनवायचे होते मोतीचूर लाडू, तर तिने ते बनवले. मी दुकानातून उशिराच आली होती आणि तिने बनवायला सुरुवात केली होती. मी आल्यानंतर मग छान दिवे लावून घेतले आणि आता मला मांडायची होती पूजा धनतेरसची, कारण आज धन्वंतरी ही आपली औषधीची देवता आहे आणि धन्वंतरी पूजन धनत्रयोदशीला केलं जाते. कारण पहिलेच्या काळामध्ये आत्ताच्यासारखे काही दवाखाने नव्हते, तेव्हा आयुर्वेदिक औषधीपासूनच सगळ्या बिमाऱ्या, रोगराई दूर व्हायची, म्हणून आजच्या दिवशी हे धन्वंतरीची पूजा केली जाते. तर असो, आणि आता छान दिवे वगैरे लावून घेतले होते आणि तुळशीजवळ पण दिवा लावला होता. आणि हा दिवा माहिती आहे का, एकदम लाईटिंगसारखा चमकत होता, म्हणजे त्याला कलर जो आहे अंदरचा तो पिवळा कलर केला होता आणि त्यामध्ये छान दिवा लावला होता, तर खूप छान दिसत होता हा दिवा. आणि तुळशीजवळ अशी छोटीशी रांगोळी काढून घेतली होती आणि आता मला पूजा मांडायची होती. त्यानंतर सगळे दिवे लावल्यानंतर मग वरती लाईटिंग लावत होता दीपक, कारण लाईटिंग लावायचीच होती. आमचा हात काही पुरत नाही, कारण वरती टाकावं लागते लाईटिंग, खाली पूर्ण सोडावं लागते आणि खालून मग वायर जोडावं लागतं, तर ते काही आम्हाला करता येत नाही. त्यामुळे दीपकचीच वाट बघत होतो आम्ही. तर तो धनत्रयोदशीच्या आदल्या दिवशी आला होता नागपूरवरून, तर मग त्याने आल्या आल्या त्या दिवशी म्हणजे उशिराच आला, तर मग त्याने त्या दिवशी काही लावली नाही. तर मग धनत्रयोदशीच्या दिवशी त्याने लाईटिंग लावून घेतली आणि आता लाईटिंग सुरू व्हायचीच होती. तर वैष्णवी इकडे छान बुंदा गाळून राहिली होती बघा, इतका छान अगदी मोतीचूरसारखे, जसे आपण हॉटेलमधून लाडू आणतो की नाही, अगदी तसेच लाडू झाले, खूप छान लाडू झाले. आणि पूर्ण बुंदा गाळून झाल्यानंतर मग पाक बनवला तिने आणि छान पाकामध्ये लाडू टाकून घेतली, म्हणजे आता टाकणार ती, तोपर्यंत मी माझी पूजा मांडून घेतली. ही आहे कोल्हापूरची महालक्ष्मी मातेचा फोटो आहे, हॉलमध्ये होता, परंतु आता मी देवघरातच ठेवला आहे. आणि या पद्धतीने अगदी साध्या पद्धतीने पूजा मांडून घेतली आणि गोड म्हणून मग आता लाडूचाच प्रसाद ठेवला आहे. छान छोटे छोटे 5 मडके आणले होते आणि त्यामध्ये आपल्या 5 प्रकारचे धान्य भरायचं, सोन्याची पूजा करायची, कुबेरची पूजा करायची. तर माझ्याकडे कुबेरची मूर्ती नाही आहे, परंतु मी अगदी साध्या पद्धतीने पूजा केली आहे. आणि शेवंतीचे फुलं आज मिळाले होते मला, मार्केटमध्ये गेली होती मी, तर मला ना शेवंतीचे फुलं मिळाले, थोडे महाग होते पण असो, मिळाले, पण मिळाले यात समाधान. आणि या पद्धतीने छान सगळे निरंजन लावून घेतले होते. आणि धनतेरसला काही नाही काहीतरी खरेदी करावं म्हणते, तर मग मी या 2 निरंजन खरेदी केल्या होत्या. या ज्या पूजेपाशी मांडून आहे, त्या नवीनच निरंजन आहे.
पूजा केल्यानंतर आरती करून घेतली छान
तर त्या दोन खरेदी केल्या होत्या आणि नैवेद्य ठेवला, प्रसाद वाटला. आणि आता बनवायचे होते लाडू. आणि लाडू बनवल्यानंतर मग पुन्हा मला स्वयंपाक बनवायचा होता, कारण स्वयंपाक व्हायचाच होता. बुंदीच्या लाडवालाच उशीर होऊन गेला. आणि आता तिने छान म्हणजे बुंदा गाळायसाठी बुंदा गाळून झाला होता, छान पाक बनवला होता. त्यामध्ये आता तो पूर्ण बुंदा टाकायचा आणि थोडा वेळ शिजू द्यायचं. जोपर्यंत ते पूर्णपणे पाक शोषून घेत नाही बुंदा तोपर्यंत छान फिरवून घ्यायचं आणि थोडा वेळ मग थंड झालं की अगदी लाडू वळायला तयार होतात. या पद्धतीने बुंदीचे लाडू करून घेतले. आता याची रेसिपी काय मी टाकली नाही, गेल्या वर्षी टाकली होती, यावर्षी काहीच टाकायला मिळालं नाही. फक्त चकलीचा आणि शंकरपाळ्याचा मी व्हिडिओ टाकला आहे. तर बुंदीच्या लाडूचा नाही की चकलीचा नाही, कशाचाही व्हिडिओ आपल्या सॉरी अनारशाचा नाही, कोणताच व्हिडिओ टाकला नाही. गेल्या वर्षी टाकले होते मी. आणि छान बुंदा आता लाडू बांधायसाठी तयार झाला होता. तर आता या पद्धतीने छान असे लाडू बांधून घेतले. यामध्येच किसमिस, काजू टाकून घेतले आणि सगळे लाडू बांधून घेतले. लाडू बांधून झाल्यानंतर मग थोडा वेळ पुन्हा बाहेरच ठेवले, कारण पूर्णपणे सेट झाल्याशिवाय डब्यामध्ये भरता येत नाही. तर असेच आपण डब्यामध्ये भरले तर ते फुटून जातात. म्हणजे थोडा हा मोतीचूरचा जो लाडू आहे थोडा नरम असतो, त्यामुळे लगे हातच लाडू डब्यामध्ये भरायचे नाही आणि पूर्ण छान सेट झाल्यानंतरच मग ते डब्यामध्ये भरून घ्यायचे. आणि या पद्धतीने पूर्ण लाडू डब्यामध्ये छान भरून घेतले आणि नंतर मग मी स्वयंपाक बनवला. तर बरोबर 9 वाजले होते मला. त्या स्वयंपाक काही नाही, साधाच बनवला, वरण भात पोळीच बनवली. आणि सगळे लाडू बघा किती छान दिसत आहे ना, कलर पण खूप सुंदर आला आहे. तर याची रेसिपी पाहिजे असेल तर टाकेल मी पुन्हा एखाद्या वेळेस, परंतु आज काही रेसिपी टाकता आली नाही मला, कारण मी यायच्या आधीच तिने सुरुवात केली होती वैष्णवीने बनवायसाठी, त्यामुळे. आणि बघा खूप छान लाडू बनले होते आणि खायला पण खूप सुंदर झाले होते. तर असो, इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करत आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये.